नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे तोंडावर पट्टी कशाला? बोला, खरं बोला. मित्र, महाराष्ट्र विकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, यांनी आज बदलापूरच्या लैंगिक अत्याचाराच्या निमित्तानं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जमत निदर्शनं केली. ही निदर्शनं नेहमीप्रमाणे तोंडाळ नव्हती. प्रत्येकानं तोंडावर काळी पट्टी बांधलेली होती. काहींनी तोंडावर बोटसुद्धा ठेवलेलं होतं. जरी मागण्या एकनाथ शिंदे सरकारनं सत्ताच्युत व्हावं, सत्ता भ्रष्ट व्हावं, देवेंद्र फडणवीसांनी त्यागपत्र द्यावं अशा होत्या, तरीसुद्धा आजची निदर्शनं ज्या पद्धतीनं झाली त्यावरून हा सगळा राग मुंबई उच्च न्यायालयाच्या विरुद्ध केंद्रित झालेला होता. कारण महाविकास आघाडीला आज महाराष्ट्र बंद करायचा होता, तो तुम्हाला बंद करता येणार नाही असं उच्च न्यायालयानं काल बजावल्यामुळे यांना कार्यक्रम बदलावे लागले. एक प्रकारे ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे आणि ते लक्षात आणून देण्यासाठी यांनी तोंडावर पट्टी बांधली, तोंडावर बोट ठेवलं आणि मूक निदर्शनं केली. तेव्हा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर मुंबई उच्च न्यायालयसुद्धा यांच्या अजेंड्यावर होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मला लक्षात आणून द्यायचं आहे ते असं की गप्प बसल्याने प्रश्न सुटत नाहीत. आपली जी शैक्षणिक पद्धत आहे किंवा आपल्या घरातले जे संस्कार आहेत, ते लहान मूल जर प्रश्न विचारायला लागलं तर तू गप्प बस, तुला कळत नाही याच्यात काही, मध्ये मध्ये बोलू नको, अशा पद्धतीनं आपण त्याला जटावतो आणि त्याला बोलू देत नाही. हीच सवय आपल्या राष्ट्रीय जीवनाचा एक भाग झालेली आहे. जेव्हा बोलायला पाहिजे तेव्हा आपण बोलत नाही, तेव्हा आपण मूग गिळून गप्प बसतो, दुसरीकडे बघतो. त्याच्यातून अनेक राष्ट्रीय समस्या उद्भवलेल्या आहेत. आणि हे गप्प बसण्याची जी पद्धत आहे ती काँग्रेस संस्कृतीचा एक भाग आहे. काँग्रेस संस्कृतीनं जो भ्रांत राष्ट्रवाद स्वीकारलेला आहे तो अपयशी होतोय, पण ते सांगता येत नाही. त्यामुळे मग मूग गिळून गप्प बसायचं ही एक चाल, ही एक पद्धत, हा एक परिपाठ काँग्रेस संस्कृतीनं आपल्या राष्ट्रीय जीवनात आणलेला आहे.
मी दोन चार उदाहरणं देतो. खरं म्हणजे ही अनेक वेळा मी पूर्वी दिलेली आहेत, पण दुसरे कोणी ही उदाहरणं देत नाहीत किंवा फार क्वचित देतात, म्हणून ती पुन्हा पुन्हा सांगावी लागतात, ती लोकांच्या तोंडपाठ झाली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा स्वातंत्र्य लढ्याची परिणती फाळणीत होणार, देशाचं विभाजन होणार, दोन तुकडे होणार हे ठरलं, त्यावेळेला नेहरू आणि पटेल, सरदार पटेल गांधींकडे गेले आणि म्हणाले, काँग्रेस कार्यकारिणीला आम्ही हे सांगू शकत नाही की फाळणी आपल्याला स्वीकारावी लागेल, तुम्हीच जर आलात आणि सांगितलं तर लोक त्याच्यावर आपले सभासद विश्वास ठेवतील. तेव्हा जून 1947मध्ये गांधी दिल्लीला काँग्रेस कार्यकारिणीच्या सभेला उपस्थित राहिले आणि काय म्हणाले, हे वाक्य प्रत्येक हिंदूंना आपल्या हृदयावर कोरून ठेवलं पाहिजे, इतकं महत्त्वाचं आहे. गांधी असं म्हणाले की तुम्हाला जर पाकिस्तान निर्मिती नको असेल, तुम्हाला जर देशाची फाळणी टाळायची असेल तर क्रांती करण्याची हिंमत लागते, ती हिंमत तुमच्यात नाही, म्हणून मुकाट्यानं पाकिस्तान स्वीकारा, मुकाट्यानं फाळणी स्वीकारा. त्यावेळेला काँग्रेस कार्यकारिणीतला एकही सभासद उठून उभा राहिला नाही आणि असं म्हणाला नाही की का आम्हाला गप्प राहायला सांगताय, हा हिंदूंचा देश आहे आणि हिंदूंना फाळणी नको आहे, तर आम्ही लढायला तयार आहोत, आम्ही मैदानात उतरायला तयार आहोत, तुम्ही का आम्हाला गप्प बसायला सांगता आणि का आम्हाला फाळणी स्वीकारायला सांगता, पाकिस्तान काय त्यांच्या बापाचा आहे का? असं एकाही सभासदानं गांधींना विचारलं नाही. ही आपली सर्वात मोठी चूक. आज तुम्ही उच्च न्यायालयाच्या विरुद्ध राग व्यक्त करताय. गांधी हे त्यावेळेला तुमचं सर्वोच्च न्यायालय होतं आणि सर्वोच्च न्यायालयानं तुम्हाला गप्प बसायला सांगितलं तेव्हा तुम्ही मुकाट्यानं फाळणी स्वीकारलीत. म्हणजे देशापेक्षा तुम्हाला एक नेता महत्त्वाचा वाटला आणि तुम्ही त्याचं ऐकलं आणि देशाचं विभाजन होऊ दिलं आणि ते विभाजन करून जे राष्ट्र निर्माण झालं ते आजपर्यंत तुम्हाला शत्रू राष्ट्र म्हणून तुमच्या छातीवर पाय देऊन उभा आहे. त्यांनी कुठेही माघार घेतलेली नाही. दुसरा काय प्रसंग आहे, तुम्ही फाळणीच्या विरुद्ध लढायचं नाही ठरवलं, चांदीच्या तबकामध्ये पाकिस्तान घालून तुम्ही मुस्लिम लीगला भेट दिली, तरीसुद्धा त्याविषयी thank you न म्हणता मुसलमानांनी, मुसलमानी प्रवृत्तीनं, इस्लामी प्रवृत्तीनं, पाकिस्तानी प्रवृत्तीनं हिंदूंचा नरसंहार केला, हिंदूंचं धर्मांतर केलं, हिंदूंची घरं लुटली, जाळली आणि हिंदू स्त्रियांचा मानभंग केला.
त्यावेळेला तुम्ही तोंडावर पट्टी लावूनच बसला होतात. त्यावेळेला तुम्ही का नाही म्हणालात की आम्ही लढलो नाही तुमच्याशी, आम्ही यादवी युद्ध केलं नाही, आम्ही तुम्हाला हसत मुखानं चांदीच्या तबकातून पाकिस्तान देतोय, तरी तुम्ही अत्याचार का करता, तुम्ही आमचे आभार मानायला पाहिजेत, असं एकही काँग्रेसवाला म्हणाला नाही. तेव्हा ही तोंडावर पट्टी लावून बसण्याची काँग्रेसची जुनी पद्धत आहे. ही नवीन पद्धत उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि वडेट्टीवार यांनी शोधून काढलेली नाही. हा रोग आहे आणि तो काँग्रेसला जडलेला आहे, राष्ट्रीय रोग, की जेव्हा बोलायला पाहिजे तेव्हा ते बोलत नाही. तिसरं, मुसलमानांचा रामाला विरोध काय आहे, राम मंदिराला विरोध काय आहे? तुम्ही एकंदर जगाचे प्रवाह बघितलेत, इस्रायल आणि पॅलेस्टाईन एकत्र कधी आले, किंवा दोन भांडणारी राष्ट्र एकत्र कधी येतात? जेव्हा ते असं म्हणतात की आपला समान पूर्वज एक कोणीतरी आहे, त्याच्यासाठी आपण एकत्र होऊ. मग राम हा हिंदू आणि मुसलमानांचा समान पूर्वज नाही आहे का? इस्लामचा जन्म झाला नव्हता तेव्हापासून या देशात रामाचं पूजन आणि भजन होतं. मग रामाला आपला राष्ट्रीय नेता मानायला मुसलमानांचा विरोध का, असा प्रश्न एकदाही काँग्रेस जनांनी विचारला नाही. त्यावेळेला सुद्धा जेव्हा जेव्हा राम मंदिराला मुसलमानांनी विरोध केला आहे तेव्हा काँग्रेस तोंडावर पट्टी बांधून गप्प बसली आहे किंवा त्यांनी होला हो मिळवला आहे. आणि राम हे काल्पनिक पात्र आहे. इतकी निर्लज्जपणाची कमाल, निर्लज्जपणाची सीमा ओलांडली आहे काँग्रेस जनांनी. न्यायालयाला प्रतिज्ञापत्र दिले की राम हे काल्पनिक पात्र आहे. म्हणजे या देशामध्ये एक हिंदू जरी राहिला तरी हे हिंदू राष्ट्र आहे, आम्ही हिंदू आहोत, आमचं हे हिंदू राष्ट्र आहे, आमचे पूर्वज कोण, आमचे दैवत कोण ते आम्ही ठरवणार, असं काँग्रेसवाले का नाही म्हणाले? मुसलमानांना काँग्रेस राम नकोय, मग आम्हाला सुद्धा राम नकोय, असं होला हो तेव्हा तुम्ही का म्हणालात? आज तुम्ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसचा राजीनामा मागता कारण ते अकार्यक्षम आहेत म्हणून. तुम्ही अकार्यक्षमता रामाच्या विषयात दाखवली, देशाच्या विषयात दाखवली. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, गांधींचं सगळ्यात मोठं स्वप्न काय होतं? हिंदू मुस्लिम ऐक्य. स्वराज्यापेक्षाही मला हिंदू मुस्लिम ऐक्य महत्त्वाचं आहे, या दोघांनी मिळून नवीन हिंदी राष्ट्र स्थापन करायचं आहे असं गांधी म्हणत होते ना. मग 1910चा मुस्लिम लीगचा ठराव काय आहे हो?
जर हिंदूंमध्ये आपल्याला विलीन व्हायचं नसेल तर हिंदूंना जे अमृत वाटतं ते आपल्याला विष वाटलं पाहिजे. हा 1910चा मुस्लिम लीगचा ठराव आहे. प्रत्येक विषयात हिंदूंशी आपण फटकून वागलं पाहिजे. हा मुस्लिम लीगचा, मुस्लिम धर्मगुरूंचा मुस्लिम समाजाला आदेश आहे. याविरुद्ध एकदाही आपण निषेध व्यक्त केला नाही. हा ठराव मागे घ्या. तुम्हाला पाकिस्तान दिलं, आता उरलेल्या भारतात तुम्ही राहताय ना, मग आपण गुण्या गोविंदानं राहू, हा ठराव तुम्ही मागे घ्या, असं एकदाही काँग्रेसनं आपल्या वार्षिक अधिवेशनात मागणी केलेली नाही. अशी तुम्हाला फटकून वागायचं तुम्ही फटकून वागा, असं काँग्रेस मुसलमानांना <clears throat> स्वातंत्र्य देतं. आणि इथे बदलापूर प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे कारवाई करतायत तरी त्यांचा राजीनामा तुम्हाला हवा आहे. तेव्हा तुम्ही तरतम भाव ठेवता, तुम्ही सगळ्यांना सारखा न्याय लावत नाही. या देशात मुसलमानांचं स्थान काय आहे? ते राष्ट्रिक अल्पसंख्याक नाहीत, ते भाषिक अल्पसंख्याक नाहीत, ते धार्मिक अल्पसंख्याक आहेत आणि त्यांच्या धर्माच्या विषयामध्ये हिंदू आड येत नाहीत. त्यांना इस्लामचा कुराण वाचून जर त्यांना मोक्ष मिळेल असं वाटत असेल तर हिंदूंचं त्याबद्दल काहीही म्हणणं नाही. इतकं धार्मिक स्वातंत्र्य हिंदू धर्मात आहे. आणि हा जो बलात्कार आहे बदलापूरचा, असे बलात्कार पाकिस्तानी मनोवृत्तीकडून असंख्य वेळा फाळणीच्या वेळेला आणि फाळणीनंतर गेल्या 70 वर्षात झालेले आहेत. त्यावेळेला काँग्रेस संस्कृती, काँग्रेस पक्ष, काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे कार्यकर्ते एकदाही तुटून पडले नाहीत, एकदाही तोंडातून त्यांनी निषेधाचा एक शब्द व्यक्त केलेला नाही. त्यामुळे मुसलमानांना एक न्याय की दोन न्याय तुम्ही लावता, त्यामुळे देशाचं विभाजन होतं. देशात अनेक पाकिस्तानं छोटी छोटी निर्माण होत आहेत. तुमचा विरोध मोदी नाही, मोदी पाकिस्तान नष्ट करण्याच्या मागे आहेत. मोदींना खरोखरच ते म्हणतात ना 140 कोटी हा माझा परिवार आहे, तर त्यांना संपूर्ण परिवार एका सूत्रात, ऐक्याच्या सामाजिक समरसतेच्या सूत्रात त्यांना बांधायचं आहे, तर त्यांना तुम्ही विरोध करताय. आणि ज्यांना देशामध्ये अनेक पाकिस्तान निर्माण करायचे आहेत त्यांच्याशी वागण्याचा जेव्हा प्रसंग येतो तेव्हा तुम्ही तोंडावर पट्टी बांधून बसता. तेव्हा हे जे तुमचं नाटक आहे त्याने लोक फसणार नाहीत. मूळ विषय काय आहे? बलात्काराच्या घटना वाढतायत. वर्तमानपत्र उघडलं की कोणी ना कोणीतरी, मग आजोबा नातीवर आणि मामा भाचीवर आणि सगळे असे आपापसामध्ये बलात्कार होत आहेत. हे कशामुळं होत आहेत?
राजकीय संस्कृतीला ध्येयवाद नाही. कुठल्याच संस्कृतीला, कुठल्याच क्षेत्रामध्ये ध्येयवाद नाही. यूज अँड थ्रो हे आपलं धोरण आहे. तेव्हा आपल्याला संस्कार करायचे आहेत आणि ते संस्कार शाळांमधून करायचे आहेत, आपल्या घरातून करायचे आहेत. आपण आपल्या मुलांना हाताला धरून देवळात नेलं पाहिजे. देवळाचा संस्कार आपल्या मुलांवर नाही आहे. संस्काराच्या अभावामुळे हे जे गुन्हे आहेत लैंगिक अत्याचाराचे किंवा मानवीय मूल्यांचा अधिक्षेप करण्याचे किंवा बहीण भावाचं नातं न जुमानण्याचे, असे जे गुन्हे होत आहेत ते संस्काराच्या अभावामुळे होत आहेत. आणि संस्कार करणं ही कुठल्याही एका पक्षाची मक्तेदारी नाही, हे सगळ्यांनी मिळून काँग्रेस आणि BJP, Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून संस्कार करण्याच्या विषयाला वाहून घेतलं पाहिजे. आणि हे जे नाटक आहे तोंडावर पट्टी बांधण्याचं, त्यामुळे जनता फसणार नाही, एवढंच मला लक्षात आणून द्यायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.